नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गाजरचा हलवा. चला तर मग सुरुवात करूया. गाजरचा हलवा तयार करण्यासाठी आपण गाजर एकदम स्वच्छ धुवून त्यावरची साल काढून घेतलेली आहे. खिसणीचा वापर करून आपल्याला हे गाजर खिसून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपण उरलेले सगळे गाजर खिसून घेऊया. गाजर खिसून झालेले आहेत, लगेचच आपण हलवा तयार करायला घेऊ. एकीकडे कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप गरम करून घेऊया. तूप गरम झालं की यामध्ये गाजरचा किस टाकून घ्यायचा आहे. गाजरचा किस तुपामध्ये एकदम व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे आपल्याला. 5 मिनटं कंटिन्युअसली आपल्याला हे गाजराचं किस एकसारखं परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत गाजरचा पूर्णपणे कलर बदलत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रोसेस अशीच चालू ठेवायची आहे. एकदम मंद गॅसवरती आपल्याला गाजर परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता गाजरचा पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे. याचा अर्थ आपले गाजर एकदम व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता यामध्ये 1 वाटी साखर टाकून घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. साखर व्यवस्थित गाजरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे जसजशी साखर आपली वितळेल तसतशी आपल्या या हलव्याला पाणी सुटेल आणि या पाण्यामध्येच आपल्याला हे हलवा शिजवून घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला यामध्ये विलायचीची पूड टाकून घ्यायची आहे. विलायचीची पूड टाकल्यामुळे आपल्या गाजरच्या हलव्याला फ्लेवर खूप छान येतो आणि टेस्टही खूप छान लागते. हलवा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता हलव्याला पाणी सुटलेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला एकदम फुल फॅट दूध, मलाईदार दूध आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. 1 वाटी आपण दूध घेतलेलं आहे या ठिकाणी. मंद गॅसवरती गाजरचा हलवा आता आपल्याला शिजू द्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे. आपल्या गाजरच्या हलव्याला रिचनेस येण्यासाठी आपल्याला यामध्ये एक इन्ग्रेडियंट टाकायचं आहे. त्यासाठी 100 ग्रॅम खवा आपण घेतलेला आहे. खवा एकदम बारीक असा स्मॅश करून यामध्ये टाकून द्यायचा आहे. पुन्हा एकदा एकसारखा आपल्याला हे हलवा हलवून घ्यायचा आहे. हलवा आपला शिजतोय, लगेचच त्यामध्ये आपण आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. यामध्ये मनुके ॲड करायचे, काजू, बदाम एकदम बारीक असं चिरून घ्यायचं आहे आणि ते आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपला हलवा आपण शिजवून घ्यायचा आहे. 10 ते 15 मिनटं आपल्याला हलवा एकसारखा शिजवून घ्यायचा आहे. एकसारखं कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे जेणेकरून तळाला गाजरचा हलवा लागू नये. तुम्ही पाहू शकता आपल्या गाजरचा हलवा एकदम छान तयार झालेला आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा आपला हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात कलरचाही वापर केला नाही आणि कलरही एकदम सुरेख आलेला आहे. गार्निशिंगसाठी यावरती काजू आणि बदामचे एकदम बारीक काप टाकून घ्यायचे आणि आपला गाजरचा हलवा सर्व करायचा आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.